शिंदखेडा तालुक्यात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून सातत्यानं ढगाळ वातावरण आणि अधूनमधून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट ओढवलं आहे. अनेक गावांमध्ये उन्हाळी पिकांची काढणी सुरू असताना पावसाच्या सरी कोसळल्यानं पीक कुजण्याच्या अवस्थेत पोहोचलंय. विशेषतः कांदा, भुईमुग आणि बाजरी, ज्वारीला फटका बसल्यानं शेतकरी हतबल झालेत. वरसूस, पाटण, सुलवाडे, निरगुडी या भागात भुईमुग काढणीला सुरुवात झाली. भुईमुग उपटून बाहेर काढल्यानंतर कोरडा पडण्यासाठी तीन ते चार दिवस लागतात, पण पावसामुळे जमीन ओलसर आहे, त्यामुळे भुईमुग केवळ चिखलात अडकून त्याला कोंब फुटत आहेत. केवळ भुईमुगचा पाला कामाला येईल, उत्पन्नापेक्षा मजुरी जास्त लागत असल्याचं वरसूस येथील दिवानसिंग गिरासे या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली.
हे आमचं वरसू शिवार आहे. वरसू शिवारमध्ये आहे ना भरपूर आता या अ, भरपूर पाऊस पडला, काही बाजरी, भुईमुग, मका वगैरे यांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात माझ्या शेंगा शेंगांचं पण भरपूर झालेलं आहे. तीन एक एकर जमीन होती माझी शेंगा शेंगांची आणि ते आता म्हणजे मोठमोठ्या शेंगा सर्व कोंब फोडून घेतल्या आहेत. आता चारा म्हणून तो आता मी गुरांसाठी तो तेवढा गोळा करून राहिलो आहे. ते मजुरीला सुद्धा महाग आहे. पण आता शासनाने आहे ना याच्याकडे आमच्याकडे जर लक्ष द्यावं. अजून काय पंचनामा वगैरे कुठलाही काही अ, पूर्तता झालेली नाही.
ते ते करावे.
अ, न- ते प- पूर्तता करावी आणि आम्हाला काही शेतकऱ्यांना मदत म्हणून काहीतरी हे करावं, हीच आमची
आधीच कर्ज वगैरे असं.
हां हा हे हीच आमची तुमच्याकडे अपेक्षा आहे.
अपेक्षा. ओके, काय.